नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेकडे ह्या दोन महत्त्वाची खात्यांची जबाबदारी देण्यात आली आहे आणि ती कोणती खाती आहेत हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेना मंत्र्यांची संभव खाते वाटपाची यादी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ह्या दोन्ही महत्त्वाच्या मंत्रालयाची जबाबदारी सोपवली जाण्याची शक्यता आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. राज्यात महायुतीचं सरकार आलं, त्यानंतर पाच डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर अनेक दिवस मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. अखेर नागपुरामध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधी मंत्रालयाचा विस्तार पार पडला. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपच्या सर्वाधिक म्हणजेच एकोणावीस तर शिवसेनेच्या अकरा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली. या मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीचे एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री तर सहा राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. दरम्यान जरी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असला तरी मंत्र्यांना अद्याप खाते वाटप करण्यात आलेले नाही. खाते वाटप कधी होणार याकडे मंत्र्यांसोबत सर्व राज्यांचं लक्ष लागलं आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी खाते वाटप होण्याची शक्यता आहे. दरम्यान त्यापूर्वी शिवसेनेचं संभव खाते वाटपाची यादी समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगर विकास तसेच गृहनिर्माण खातं मिळण्याची शक्यता आहे. प्रताप सरनाईक यांना परिवहन मंत्रालय, भरत गोगावले यांना रोजगार हमी मंत्रालय, प्रकाश आबिटकर यांना पाणी पुरवठा, उदय सामंत यांना उद्योग किंवा आरोग्य मंत्रालय, तर शंभूराजे देसाई यांना उत्पन्न शुल्क किंवा महसूल खातं मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अधिवेशनाचा एक दिवस आधीच मंत्रालयाचा विस्तार करण्यात आला होता, मात्र मंत्र्यांना खाते वाटप करण्यात आलं नव्हतं. अधिवेशन काळात मंत्र्यांना खात्यांचं वाटप करण्यात येईल अशी शक्यता होती, मात्र आज अधिवेशन संपलं तरी अजून मंत्र्यांना खात्यांचं वाटप करण्यात आलेलं नाही. दरम्यान आज किंवा उद्या मंत्र्यांना खाते वाटप केलं जाऊ शकेल अशी माहिती आता समोर येत आहे. काही खात्यावर अजूनही तीन पक्षात एकमत नसल्याने खाते वाटपाला विलंब होत असल्याची देखील चर्चा सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.